म्हसे म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. त्यांच्याविषयी बोलायचं झालं तर विनायकदादा माली याच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना खूपदा पाहिलंय. अशा सिने अभिनेत्री अस्मिताताई सुर्वे यांचं इथे आगमन होतं आहे. आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यावं. मयूरदादाला देखील विनंती आहे, म्हणजे आता लोकांना समजू द्या की ही तुमची अर्धांगिनी आहे. इंस्टाग्रामवरती दोनशे के हून अधिक फॉलोअर्स आहेत, परंतु मी खूप काही बोलण्या अगोदर दीदीला विनंती करतो की गंगानगर हे आपलं फार परिचयाचं आहे आणि यामधील प्रत्येक व्यक्तिमत्व आपल्याला खूप चांगल्या रीतीने ओळखतो. या पूर्ण कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आणि या कार्यक्रमामधील असणारी नियमबद्धता, नियोजनबद्धता आपल्या सर्वांना हवीशी वाटते आहे. दीदीला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार आणि thank you so much की शिवतेज मित्रमंडळ तुम्ही सगळ्यांनी आज मला इथे ॲज अ जज म्हणून खरंच मला खूप छान वाटतंय की इतका सुंदर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन इथे ऑर्गनाईज केली आणि खरंच गंगानगरमध्ये मला वाटतं की हे सगळ्यात मोठं असेल की जिथे इतक्या मोठ्या प्रमाणात हा जो नवरात्री उत्सव आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणात इथे सेलिब्रेट होतो. तर खूप सुंदर आणि मेन म्हणजे जे कोणी स्पर्धक होते, बापरे इतकं टफ होतं आमच्यासाठी, इतके सुंदर सुंदर आउटफिट घालून सगळे इतके छान परफॉर्म करत होते. मला खरंच खूप छान वाटलं. खरं तर ही माझी पहिलीच वेळ आहे की मी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला इथे होते आणि हे सगळं मी पहिल्यांदा बघितलं, तर मला खूप छान वाटलं. Thank you so much संदेश दादा, शिवतेज मित्र मंडळ, की तुम्ही सगळ्यांनी मला इथे बोलवलं आणि या संधीचा लाभ दिला आणि तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Once again thank you.
दीदी, आपण आमचा आभार व्यक्त केलाय. तत्पूर्वी आम्हा सर्वांच्या माध्यमातून आपण या कार्यक्रमामध्ये मागील जी स्पर्धा झाली, अर्थात रंगभूषा रंगवेशभूषा, अर्थात आपल्या सर्वांना आवडणारी फॅन्सी ड्रेस याचं आपण परीक्षण केलं, अर्थात जज म्हणून या स्पर्धेसाठी आपण उपस्थित राहिला, तरी आपणास ही छोटीशी भेट, आपला सन्मान पूर्ण गंगानगर रहिवासी संघ शिवतेज मित्रमंडळाच्या माध्यमातून होणार आहे. मी भोईरबाईंना विनंती करतो की आपण आपल्या हस्ते आपल्या सर्वांची लाडकी गंगानगरची सून, अजून एक विशेषण त्यांच्या नावासमोर जोडलं गेलं आहे.
प्राची रमेश सोनावळे. मी ज्याप्रमाणे पुढील नावं घेईन त्याप्रमाणे आपण इथे उपस्थित राहावं. मयुरेश रवींद्र माळुसरे एक्क्याण्णव टक्के. मयुरेश रवींद्र माळुसरे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण इथे उपस्थित राहावं. त्यानंतर सृष्टी जनार्दन खडे सदुसष्ट टक्के, आपणास देखील विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण इथे उपस्थित राहावं. विद्यार्थ्याच्या घरातील कोणी इथे उपस्थित असलं तरी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी इथे आपण यावं. मानसी गजानन भोईर आपणास देखील विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी इथे उपस्थित राहावं. निहार नरेंद्र घरात एकोणनव्वद टक्के. उत्कर्ष देवीदास गवळी एक्क्याऐंशी टक्के. या विद्यार्थ्याच्या घरातील कोणी इथे इथे उपस्थित असेल त्याला विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण लवकर. जीवितेश नवले आपणास देखील विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण इथे उपस्थित. की दहावी बारावी मध्ये जे आपण यश संपादन केलं पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्वांना प्रोत्साहित. द्वितीय पारितोषिक सोनाक्षी ठोंबरे, तृतीय पारितोषिक लवेश गवली. आपणास विनंती आहे की आपला पारितोषिक स्वीकारण्यासाठी आपण इथे. बिस्किट खाणे तीस सप्टेंबर रोजी हा खेळ इथे आयोजित करण्यात आला. पारितोषिक देवेन अगिवले. खेळ बिस्किट खाणे. पंचवीस रोजी हा खेळ संपन्न झाला. झाकण पाडणे आणि या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मानस जमसे, तृतीय तेजस्विनी दिघे. तेजस्विनी दिघे. जो पहिल्या दिवशी खेळ संपन्न झाला अर्थात फुटबॉल, त्या खेळासाठी काही विशेष पारितोषिक देखील होती. त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन.
वैशाली कटके प्रथम, मोनिका कटके द्वितीय आणि निधी कांबरी तृतीय. या तिघांना कटके तृतीय, मोनिका गवारी आणि तृतीय निधी कांबरी. या तिघींना विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी, पारितोषिक स्वीकारण्यासाठी लवकरात लवकर उपस्थित राहावं. वैशाली कटके, मोनिका गवारी, निधी. यानंतर खेळ संगीत खुर्ची आपलं पारितोषिक वितरित करण्यासाठी आपण इथे उपस्थित राहावं. प्रथम क्रमांक वैशाली कुटे, द्वितीय क्रमांक उषा सातवी, तृतीय क्रमांक मोनिका गवारी. तरी पुढील खेळ शेंगदाणे भरणे लोणावले आपणास विनंती आहे की पुढील खेळाचे पारितोषिक वितरित करण्यासाठी आपण व्यासपीठावरती यावं. खेळ शेंगदाणे भरणे प्रथम क्रमांक. यंदा खास महिलांसाठी एक वेगळी संकल्पना इथे साकारण्यात आली. स्वर्गीय वामन भीमराव पतंगे यांच्या स्मरणार्थ पुढील पारितोषिक वितरित करण्यासाठी आपण व्यासपीठावरती यावं. आणि शेलार काकी आपणास देखील विनंती आहे की आपण मेहंदी स्पर्धेचं पारितोषिक वितरित करण्यासाठी ते उपस्थित. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक जात आहे वैशाली कुटे. मेहंदी स्पर्धा तृतीय क्रमांक आरती राम. तिचे बंधुराज जर इथे उपस्थित असतील तर आरती राम हा स्पर्धक इथे उपस्थित. नारी शक्तीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी यंदा एक नाव आहे कांबरी, नाव आहे अक्षदा. अक्षदा कांबरी ठरली आहे मेहंदी मेहंदी स्पर्धा तृतीय क्रमांकाची मानकरी. मेहंदी स्पर्धा मेहंदी स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे निकिता भोईर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भोईरबाई एकदा स्वतःच्या माध्यमातून जोरदार टाळ्या होऊ द्या, त्या शिवाईला पण सांगा. त्यानंतर सायन्स असेल तर ते पारितोषिक तो स्वीकारू शकतो विहान खरात.
खराट द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली स्वरा अपूर्वा रचना ओवी अँड पूर्ण डान्स ग्रुप. आपला सन्मान, आपलं पारितोषिक. क्रमांकाचा मानकरी कोण असेल? आवाज येऊ द्या. आडनावे ठाणगे, नावे गणेश. गणेश ठाणगे ठरलाय प्रथम क्रमांकाचा मानकरी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अभिनंदन. पद्धतीने वागण्याचे इथे बळ दिलं जातं. गायत्री पार्क महिला आणि साई कृपा महिला यांना हे बक्षीस देण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की मोठा गट फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन तृतीय क्रमांकाची मानकरी ठरले आहे साई पार्क आणि सॉरी गायत्री पार्क आणि साई कृपा महिला मंडळ. विनंती आहे की आपला सन्मान स्वीकारण्यासाठी इथे उपस्थित राहावं. आणि आता खरी मजा आहे, मोठा गट फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, दोघांच्या आडनावामध्ये शेवटचं अक्षर री आहे. कोण असेल? दोन्ही स्पर्धकांचं आडनाव शेवटचं अक्षर री आहे. एकदा जोरदार आवाज येऊ द्या. कोण असेल? तृतीय क्रमांकाचा मानकरी अर्थात निधी कांबरी आणि निवृत्ती कांबरी. सदानंदाचा. दोघांच्या आडनावामध्ये शेवटचं अक्षर री आहे. कोण असेल? आवाज येऊ द्या यार. ज्याच्या माध्यमातून माझ्या आदिशक्तीचं रूप अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साकारलं जातं. ड्रेस कॉम्पिटिशन मोठ्या गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, त्याला विनंती आहे की आपला सन्मान, आपले पारितोषिक स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावर Shivtej मित्रमंडळाच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत. आपणास विनंती आहे की आपण इथे आसनस्थ व्हायचं आहे आणि आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. असे युवा सेना तालुका प्रमुख तसेच नेरळ ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय प्रथमेश दादा मोरे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानबद्ध व्हावा. आपल्या हस्ते हे पैठणी त्या लक्की विजेता आहेत त्यांना देण्यात येतील. प्रथमेश दादा मोरे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावं.
दादांच्या बरोबर ज्याप्रमाणे मी नावं घेतोय त्या विजेत्यांना विनंती आहे की आपला हा सन्मान, आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी ते उपस्थित राहावं. त्यानंतर दुसरी लकी विजेती आहे जयश्री धुळे. प्रथम दिवसातील सुरेक्षा सुरेखा गोरे आणि जयश्री धुळे ठरली आहे भाग्य विजेती. खूप खूप आभार की त्यांच्या माध्यमातून पहिली भाग्य विजेती आहे ज्योती ठाकूर. ज्योती ठाकूर स्मित हास्य सांगून जातं की कोणत्याही गोष्टीला सहकार्य करत असताना ती गोष्ट दोन प्राप्त झालं. ॲडव्होकेट पूजा म्हसे आपणास विनंती आहे की आपण आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित राहावं. महिला वर्गाला विनंती आहे की आपण आज ही संधी गमावू नये. आजचा शेवट एकच कोणती तरी. प्रथमेश दादा विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून हे नाव पुकारावं.
पिंकीताई राम,
आजची पहिली लकी ड्रॉची विजेती ठरली आहे पिंकी राम. आपणास विनंती आहे की आपली पैठणी लगेच देण्यात येईल. आपली पैठणी स्वीकारण्यासाठी ते उपस्थित राहावं. SHIVTEJ mitra mandal आयोजित गंगानगरची कुलस्वामिनी शेवटचा लकी ड्रॉ इथे काढला जातोय.
धनश्रीताई गवळी,
धनश्री गवळी दोन्ही भाग्यविजेते आपला खूप खूप अभिनंदन. आपली मानाची पैठणी आपल्या भाग्य जाऊ द्या. एक वेगळी संकल्पना प्रथमेश दादांच्या माध्यमातून विनंती आहे की आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी ते उपस्थित. सिद्धी अभिनंदन वहिनी. शालिनी मोरे आणि मोनिका गवारी या दोघींना विनंती आहे की आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी ते उपस्थित राहावं. आणि शालिनी मोरे तिसऱ्या दिवसातील बेस्ट डान्सरला पारितोषिक दिलं जात आहे. तिन्ही दिवसातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आरती राम. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. केंगळे आई आपणास विनंती आहे की पुढील पारितोषिक बेस्ट डान्सर लहान गट द्वितीय क्रमांकाची मानकरी आरती राम. आपणास विनंती करतो की पुढील पारितोषिक वितरित करण्यासाठी आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावं. तिला पूर्ण गंगानगरची बेस्ट डान्सर म्हणून ओळखलं जातं. ती जेव्हा नाचते आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध करते. ओवी मसे ठरली आहे बेस्ट डान्सर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता तिन्ही दिवसातील बेस्ट डान्सर आणि आता मोठा जातोय आडनार सातवी उषा सातवी ठरली आहे तृतीय क्रमांकाची मानकरी बेस्ट डान्सर. मस्कर काकी आपणास विनंती आहे की आपला विनंती आहे की आपल्या हस्ते हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाईल.
कोण कोण? अर्थात नाव आहे निकिता, आडनाव आहे भोईर ठरली आहे. Best dancer of season Mitesh Dada Bhoir, पैठणीचा मान आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जय मोरया. येळकोट येळकोट सदानंदाचा. त्यांचा इथे सन्मान एका वेगळ्या रूपानिमित्त सुमधुर गीत आपण ज्यांच्या आवाजाने ऐक. वासुदेवाला विनंती आहे की रियांचं पारितोषिक असे वेगवेगळ्या स्वरूपात तो आम्हाला नक्की भेट देत राहा. गणपती स्तोत्राचं पठण करून जो कोणी मुलगा ते गणपती स्तोत्र आपल्या सर्वांच्या समोर सादर करेल या सर्वांसाठी इथे पारितोषिक देण्यात आले होतं. मी सिद्धेश दादाला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावं, आपल्या माध्यमातून हे पारितोषिक देण्यात येईल. ज्याप्रमाणे मी विद्यार्थ्यांची नावं घेतोय त्याप्रमाणे आपण हे पारितोषिक स्वीकारण्यासाठी ते उपस्थित राहा. इथे कोण विजेता नाहीये, प्रत्येक सहभागी हा विजेता. ज्याप्रमाणे मी नावं घेतोय त्याप्रमाणे आपण इथे उपस्थित राहून आपलं पारितोषिक घ्यायचं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि पुढील वर्षी मारुतीरायांच्या स्तोत्राचा जो पठण करेल त्यासाठी देखील पारितोषिक सिद्धेश दादाच्या माध्यमातून पुकारण्यात आलंय. आता यानंतर
कडून हजार रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
मसने आणि त्याचा सहकारी बालचंददादा मसने यांचा इथे सन्मान केला जातोय. ते इथे काम करत असताना असं वाटत नाही की ते वेगळे आहेत, ते देखील हे शिवतेज मित्रमंडळाचे सदस्य आहेत आणि त्याप्रमाणे ते उत्कृष्ट पद्धतीने काम करत असतात. खरंच विशेष सन्मान आहे. दोन हजार पंचवीस गंगानगरची कुलस्वामिनी मोहक रूपामध्ये तुम्ही आम्हा सर्वांना अंबाबाईचं दर्शन घडवून दिलं त्याबद्दल आपला मनापासून खूप खूप आभार. यानंतर झाला पाहिजे त्या दोघांसाठी ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्यावरती चालणारे माझे जनसेवेचं खऱ्या अर्थाने आपण प्रण घेता, त्या प्रण घेत असताना आपण कोणताही सर्वजण आनंदित आहे. थोडीशी काही चुकी झाली असेल तर आपण माफ करा आणि आपला सन्मान, आपल्या खाकीचा सन्मान, माझ्या महाराष्ट्र पोलिसांचा सन्मान इथे शिवतेज मित्रमंडळाच्या माध्यमातून केला जातोय. एकदा जोरदार त्यांना टाळ्या पाहिजे, परंतु टाळ्या नाही, खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याला सल्यूट आहे.
विजय दादाच्या बर्थडेला त्याला शुभेच्छा द्यायला गाव लोक सारा जमलाय गो विजय दादाच्या बर्थडेला. हॅपी बर्थडे टू you आमच्या लाडक्या दादाला. हॅपी बर्थडे टू you आमच्या विजय दादाला. चला जाऊ चला श्रेया दीदीच्या बर्थडेला, तिला शुभेच्छा द्यायला. गाव लोक सारा जमलाय गो श्रेया दीदीच्या बर्थडेला. हॅपी बर्थडे टू you आमच्या लाडक्या ताईला. हॅपी बर्थडे टू you आमच्या लाडक्या ताईला.